You are watching Goa TV 24.
चालू आहा, कितें सांगूंक सोदता तुमी?
इतकें सांगूंक सोदता, आयज जी हालत पळोवन आमचे जे पेडणेकार टॅक्सीकार आहा सगळे जाण, आयज हो तिसरो दीस एजिटेशनाचो. जशें सीएमान काल सांगलें तशें आमचे पेडणेकार सगळे जाण डेलिगेशन घेवन डायलॉग करपाक गेले. पूण आयज जी सकाळ पासून हांव परिस्थिती पळयता, जे इनजस्टीस जाता आयज तेंची हालत पळय, रस्त्यार बसून एक जेवण जेयतात. एक्चुली हे सगळे जाण थंयसर बसोन जे सांगता आमकां, एसी कॅबिनान बसोन हे सगळे जाण जेयतात. आयज हांवूय थंयसर बसोन घरा कडेन बरो जेवंक शकतालो, पूण म्हाका पळोवन हें इतकें रडोंक येता मनानसून, कित्याक हे जे सांगतात आयज सीएम की सगळे जाण हे कॅब एग्रिगेटराचेर येवपाक जाय. मुद्दो असो आहा की सुरवातूच पासून कॅब एग्रिगेटर म्हणटा तो हे जितके सीएम आनी तेजे जे मिनिस्टर आहा तेंच्या मनानूच कांय खबर ना की हो कसो कितें चलपाक जावो तो. आयज हे पेडणेकरांक नवो प्रोजेक्ट हांगासर येयल्लो आसा जाल्यार थंयसर हे कितें म्हणटा, तूं एप बेस्ड टॅक्सी घे आनी बसा ना. हांगासर सत्याची जी जीत जावपाक जाय, प्रत्येकाक आपलो रायट्स मागपाक जावो, स्वताचो बिजनस करूंक जे बसल्यात तांकां मेळपाक जावो, हें थंयसर चालू उरपाक जाय, सगळ्यांक टॅक्सी चलोवपाक मेळपाक जाय. आयज हे कितें म्हणटात ना, एप बेस्ड टॅक्सीचेर तुमी सगळ्यांनी फॉर्म येवपाक जाय म्हणटात, हें ना. हें तुमच्या वांगडा डिस्कस करपाक, डायलॉग करपाक आमचे एग्जिस्टींग खूब जाण आसात, पूण तुमी घेवपाक मागिना, सोदिना. आयज हेंकांय पिशे करूंक सोदतात. पूण इतकेंच सांगता हांव तुमकां सगळ्यांक ह्या माध्यमांसून, जें कितें हे कॉर्पोरेट्स लॉबी हाडून हे पेडणेकारांक आयज तुमी लादोवंक सोदतात, हें करूंक दिवचें ना. आयज हें एजिटेशन हें करता तांकां हो तेंचो रायट्स मेळपाकूच जावो, कित्याक आयज तेंच्यांनी स्वताच्या जिवाचेर टॅक्सी घेतलेली आसा.
स्वताच्या घरा कडल्यो तेंच्यांनी आपल्यो जमनी थंयसर लूज केल्लेले आसा. आयज थंयसर तांकां भितून वचपाक रायट दिनात. हे खंयच्या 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 तेंच्या कायद्यान बरयल्लें आसा की हे तांकां मेळपाक जायना? मेळपाक जाय. जे हांगासर घटनेन बरयल्लें आसा, ही डेमोक्रसी. आयज बीजेपी गव्हर्मेंट म्हणटा आपलो गव्हर्मेंट ना. ह्या सगळ्या पेडणेकरांनी तुमकां निवडून दिला, तुमकां चलोवपाक लायला, गवर्नन्स करपाक लायला, तुमकां आमचेर अत्याचार करपाक सांगूंक ना. हें जें कितें तुमी सांगता एप बेज, एप बेज, हें चलचें ना. हें आमकां एप बेज नाका. आमी हांगासर सारके सक्षम आसात. ह्यो टॅक्सी घेतल्या त्यो हे तेंच्यांनी आमकां दिवंक ना, स्वताच्या जिवार घेतल्या. हे स्वता तेंच्यांनी धंदो करून जोडून ते आयज हे भायल्यांक हाडून हांगासर चलयतात गाडयो. आयज हे आमचे हांगासरले पेडणेकार टॅक्सीकारान जे भायले लोक चलयतात तेंचे इलिगल कशे चलयतात ते सुद्दां दाखोवन दिल्ले आहा. ते हायलायट करूंक ना, ते तुमकां ते दाखयतात पळय हें अशें अशें इलिगल चलता. दुसरी गजाल, आयज ते कितें सांगतात की एप बेजाचेर तुमी फॉर्म येयले, सगळे जाण रिकॉर्डाक मेळटले. कितें आसा की सगळे जाण रिकॉर्डाक ना? तुमचे कडेन सगळें आहा आमचें, A to Z data detail आहा तुमचो आमचे कडेन. तुमी अशें आमकां वेटीस धरून हे एजिटेशन करून तेंचे हाल करनाका. तेंची फॅमिली घरा कडेन रावता, सगल्यांची हेंची फॅमिली रावता. हे एजिटेशन तुमकां जर सोंपोवपाक जाय बरे भाशेन, कोणी म्हणटा न्हू कितें मिटींग करता जाल्यार ती कन्क्लूड करपाक जाय जाल्यार तेका टायम लागना डिस्कशन करपाक. सोमारा यो आनी केन्ना यो, तुजे कडेन 5 मिनटां पुरो. इन्स्ट्रक्शन दी कन्सर्न तुज्या ट्रान्सपोर्ट ऑथॉरिटीक, तूं इन्स्ट्रक्शन दी की बाबा थंयसर कितें हें दिलां तेजेर नोटिफिकेशन काड की बाबा तो कावंटर काड, गोवा मायल्स कावंटर नाका. खंयसरूच बरयल्लें ना की कॅब एग्रिगेटराचे सेंट्रल एक्टान रुलांत बरयल्लें ना की तेणी थंयसर कावंटर घालून गाडी चलोवपाचें क्युआक. कॅब एग्रिगेटर म्हणटा तेणी मुन्सिपल एरिये जंयसर तुजी नॉन स्टॉप गाडी मुवमेंट जाता थंयसर चलोवपाक जाय. हें कितें दिसता पळय हांगासर ह्या आमच्या पेडणेकार भावांक सगल्यांक वेटीस धरून आयज हांगासर एजिटेशन करता डेप्युटी कलेक्टराच्या ऑफिसा फुड्यान उपाशी रावन. आयज हे 4ांक जेयतात. टायम पळय, आयज 4 जाल्ली आहा. आमी घरा कडेन बसून पळयल्या, ते आपली हक्काची लढाई लढटा, आपल्या हक्काचो रायट मागता. जाल्यार तुमी दिवपाक रेडी ना जाल्यार तुमी कितें करतात थंयसर बसोन? सीएम सांगता आपूण 40ूय एमएलए वांगडा बसोन उलयला आनी सगळे एग्री जाले म्हणून. जर तर सीएम सांगता 40ूय एमएलएनी, जर प्रत्येक एमएलएन सांगपा जाय की आमकां एप बेस टॅक्सी जाय. एप बेस टॅक्सी तूं सांग्या वच, एप बेस टॅक्सी नाच.
आयज हो हांगासर एअरपोर्ट येयला म्हणून तुमी हे सगळे हाडून भायल्यांक हांगा लागीं करूंक सोदतात, जावचें ना. तशेंच दुसरी गजाल हांव सांगता, आमी आमच्या वांगडा हे जे जितके सपोर्टर म्हणून आमी ऑल गोवासून येयल्ले आसा, आमी सदींच तेंच्या वांगडा आसतले, आतांय आसा. जो पासून हे रिजॉल्व जायना, इन रिटर्न वीथ नोटिफिकेशन्स आमी फाटीं सरचे ना.